नमस्कार, मी आरती आणि आपण बघताय बोलभिडूचा विशेष भाग 5 पॉईंटमध्ये लोकसभा. बोलभिडूच्या या विशेष भागातनं आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, इथली राजकीय आणि सामाजिक समीकरणं, सध्याचं राजकारण अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींचा आढावा घेणार आहोत. तर आजचा आपला मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर लोकसभा मतदारसंघ. खरं तर लातूर हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा गड राहिलेला आहे. 2014च्या मोदी लाटेनंतर हा मतदारसंघ भाजपकडे गेला. मागच्या 10 वर्षांपासून इथं भाजपचीच सत्ता आहे. या दोन निवडणुकीमध्ये भाजपनं इथं आपली पाळंमुळं घट्ट केल्याचं दिसतं. इथनं भाजपनं सध्या विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना 2024 साठी पुन्हा एकदा लोकसभेचं तिकीट दिलंय. विशेष म्हणजे शृंगारे यांचं तिकीट कापलं जाईल असं बोललं जात होतं, कारण 14 मध्ये सुनील गायकवाड यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकली होती, पण 19 मध्ये भाजपनं उमेदवार बदलला होता. त्यामुळे आता सुद्धा असाच उमेदवार बदलाचा पॅटर्न भाजपकडून राबवला जाईल अशी शक्यता होती. पण भाजपनं आता पुन्हा एकदा शृंगारे यांच्यावरतीच विश्वास दाखवल्याचं दिसतंय. तर काँग्रेसनं इकडं नेत्ररोग तज्ज्ञ असलेल्या उच्च शिक्षित शिवाजीराव काळगे यांना मैदानात उतरवलंय. शिवाजीराव काळगेंना राजकीय पार्श्वभूमी नसली तरी ते वेगवेगळ्या संघटनांवर पदाधिकारी आणि सदस्य आहेत. त्यांचे वडील बंडप्पा काळगे हे पूर्वीपासून शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत राहिलेले आहेत. त्यांचा लातूर, नांदेड जिल्ह्यात मोठा मित्रपरिवार वर्ग आहे. काँग्रेसने नवीन चेहऱ्याला संधी देत एक प्रकारे लातूर लोकसभेची ही लढत चुरशीची बनवली आहे. त्यामुळे काँग्रेस पुन्हा हा गड आपल्याकडे खेचणार का, की भाजप विजयाची हॅट्रिक साधणार? लातूर लोकसभा मतदारसंघात नेमकी सत्तेची समीकरणं काय असू शकतात, पाहुयात 5 पॉइंट्स मधून. तर आपला पहिला पॉइंट आहे लातूर लोकसभेची भौगोलिक रचना आणि इथली जातीय समीकरणं. भौगोलिकदृष्ट्या लातूर हा कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर वसलेला मतदारसंघ आहे. या जिल्ह्यातला बराचसा भाग हा बालाघाटच्या डोंगर रांगेत येतो. या मतदारसंघात लोहा, लातूर शहर, लातूर ग्रामीण, अहमदपूर, उदगीर आणि निलंगा अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यातला लोहा विधानसभेचा मतदारसंघ जो आहे तो नांदेड जिल्ह्यात येतो, तर उर्वरित 5 मतदारसंघ हे लातूर जिल्ह्यात येतात. महाराष्ट्र राज्याची स्थापना होण्यापूर्वी लातूर हा हैदराबाद राज्याचा भाग होता. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर 1982 पर्यंत लातूर हा उस्मानाबाद जिल्ह्याचा भाग होता. 1982 मध्ये लातूर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. लातूर लोकसभा मतदारसंघाचा बहुतांशी भाग हा दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. लातूर शहराला प्रामुख्यानं मांजरा धरणातनं पाणी पुरवठा केला जातो. हे धरण बीड जिल्ह्यात आहे, त्यामुळेच बीड जिल्ह्यात पाऊस पडला तरच लातूर जिल्ह्याला पुरेसं पाणी मिळतं. सध्याच्या घडीला इथं 8 दिवसातनं एकदा पाणी सोडलं जातं. लातूर जिल्ह्यासाठी उजनी धरणातनं पाणी आणण्याबाबत यापूर्वी अनेकदा घोषणा करण्यात आल्या, पण हा प्रकल्प अद्याप अस्तित्वात आलेलाच नाहीये. पाण्याची कमतरता असल्यानं इथं प्रामुख्यानं खरीप पिकं ही घेतली जातात. खरं तर vilasrao deshmukh हयात असताना त्यांनी मांजरा नदीत एकूण 12 बॅरेजेस बांधले होते.
पण बॅरेजेसचा फायदा हा त्यांच्याच कारखानदारीला होत असल्याचा आरोप हा होत असताना दिसतो. कारण या बॅरेजेस मधील पाण्यातनं आसपासचे शेतकरी ऊसाचं पीक घेतात आणि हा ऊस देशमुखांच्याच कारखान्यांना पुरवला जातो असं म्हटलं जातं. त्यामुळे विलासराव देशमुखांनी आपला फायदा लक्षात घेऊन हे बॅरेजेस बांधल्याचे आरोप होतात. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 12 ऊसाचे कारखाने आहेत. उद्योगधंदेही काही प्रमाणात विकसित झालेले आहेत. इथं काही तेलाच्या कंपन्या असून कीर्ती गोल्ड हा तेलाचा इंटरनॅशनल ब्रँड जो आहे तो लातूरमध्येच आहे. आता हे होतं भौगोलिक रचनेबाबत. आता इथली जातीय समीकरणं सुद्धा विचारात घ्यायला हवी. लातूर लोकसभा मतदारसंघात लिंगायत समाजाचं वर्चस्व सगळ्यात जास्त आहे. कर्नाटकचा सीमावर्ती भाग हा संत बसवेश्वर यांची कर्मभूमी असल्यानं इथं लिंगायत समाजाची लोकसंख्या ही मोठी आहे. त्यापाठोपाठ मराठा आहे आणि दलित समाजाचा सुद्धा नंबर लागतो. लातूर शहर, उदगीर आणि निलंगा परिसरात मराठा मतदारांची जी संख्या आहे ती अधिक प्रमाणात आहे. उदगीर, चाकूर आणि अहमदपूर परिसरात दलितांची मतं प्रभावी ठरतात, तर उदगीरमध्ये मुस्लिम मतं सुद्धा लक्षणीय आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघातील सामाजिक आकडेवारीबद्दल बोलायचं झालं तर इथं अनुसूचित जाती 19.9%, मुस्लिम 12% तर अनुसूचित जमातींचं प्रमाण 2.3% इतकं आहे. आता येतो आपला दुसरा पॉइंट. त्यामध्ये पाहूयात लातूर लोकसभा मतदारसंघाचा आजवरचा इतिहास. तर 1962 साली लातूर लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. तेव्हापासून हा मतदारसंघ कायमच काँग्रेसचा गड राहिलाय. आतापर्यंत या मतदारसंघात एकूण 15 निवडणुका पार पडल्यात. यातल्या 11 निवडणुकांमध्ये काँग्रेसनं विजय मिळवलाय, तर इतर पक्षांना केवळ 4 वेळा निवडणूक जिंकता आली आहे. 1962 साली काँग्रेसच्या तिकिटावरती तुळशीराम कांबळे हे पहिल्यांदा खासदार बनले होते. त्यांनी रिपब्लिकन पार्टीच्या हरिहर नागोराव यांचा 61,341 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर 1967 आणि 1971 मध्येही तुळशीराम कांबळे यांनीच बाजी मारली. पण पुढच्या 1977च्या निवडणुकीत काँग्रेसला लातूरकरांनी दणका दिला. 1975ला इंदिरा गांधींनी आणीबाणी लागू केली होती, त्यामुळे देशभरात त्यांच्या विरोधात लाट होती आणि याचाच फटका इथं काँग्रेसला बसला. 1977 साली शेकापचे उद्धवराव पाटील इथनं निवडून आले होते. त्यानंतर जवळजवळ सलग 24 वर्ष काँग्रेसच्या शिवराज पाटील चाकूरकर यांनी लातूर लोकसभेमध्ये आपलं एक हाती वर्चस्व निर्माण केलं. त्यांनी 1980 पासून 1999 पर्यंत सलग 7 वेळा निवडणूक जिंकली आहे. 2004च्या लोकसभा निवडणुकीत मात्र शिवराज पाटील चाकूरकर यांचा भाजपच्या नवख्या रुपाताई पाटील निलंगेकर यांनी अगदी आश्चर्यकारकरित्या 30,000पेक्षा अधिक मतांनी पराभव केला. तेव्हा पहिल्यांदाच लातूरात कमळ फुललं. 2004 पर्यंत हा मतदारसंघ जनरल होता. त्यानंतर 8च्या पुनर्रचनेनंतर लातूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव करण्यात आला. 9च्या निवडणुकीत vilasrao deshmukh यांनी तेव्हाचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष जयवंत आवळे यांना इथनं उमेदवारी दिली. आवळे यांनी भाजपच्या सुनील गायकवाडांचा पराभव करत हा गड पुन्हा आपल्याकडे खेचून घेतला. पण 14च्या मोदी लाटेत काँग्रेसचा हा गड टिकू शकला नाही. भाजपच्या सुनील गायकवाड यांनी मोठ्या मताधिक्याने इथनं विजय मिळवला.
19 मध्ये सुद्धा भाजपचा विजयी रथ कायम ठेवत सुधाकर शृंगारे यांनी भाजपकडनं इथनं निवडणूक जिंकली. आता येतो आपला तिसरा पॉइंट, गतटर्मची इलेक्शन आणि झालेलं राजकारण. 2014 साली भाजपचे सुनील गायकवाड आणि काँग्रेसचे दत्तात्रय बनसोडे यांच्यामध्ये इथं दुहेरी लढत झाली होती. भाजपने सुनील गायकवाड यांच्या नावावर दुसऱ्यांदा डाव खेळला होता. त्यांना 2009 मध्ये सुद्धा भाजपनं तिकीट दिलं होतं, पण त्या निवडणुकीत गायकवाड पराभूत झाले होते. 14 साली भाजपनं पुन्हा गायकवाड यांच्यावरतीच विश्वास टाकला, तर काँग्रेसनं तत्कालीन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष दत्तात्रय बनसोडेंना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. या निवडणुकीत सुनील गायकवाड यांनी दत्तात्रय बनसोडेंचा सुमारे 2,53,395 मतांनी पराभव केला. तेव्हा गायकवाडांना 6,16,509 मतं मिळालेली, तर दत्तात्रय बनसोडेंना 3,63,114 मतं मिळवता आली. 2014ची मोदी लाट गायकवाडांच्या चांगलीच पथ्यावर पडली. तर 2012 साली विलासराव देशमुखांचं निधन झाल्यानं लातूरवरची काँग्रेसची पकड आता हळूहळू सैल झाली होती आणि याचाच फटका आगामी काळामध्ये काँग्रेसला बसत गेला. 14च्या मोठ्या विजयानंतर 19 साली सुद्धा सुनील गायकवाडांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल असं बोललं जात होतं, पण भाजपने धक्का तंत्राचा वापर करत 2019च्या निवडणुकीत तत्कालीन जिल्हा परिषदेचे सदस्य सुधाकर शृंगारे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. तेव्हा काँग्रेसने सुद्धा उमेदवार बदलून मच्छिंद्र कामत यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत शृंगारेंनी 2,89,111 मतांनी काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांचा पराभव केला. शृंगारेंना 6,57,590 मतं मिळाली, तर मच्छिंद्र कामत यांना 3,70,835 मतं मिळाली. या निवडणुकीत वंचितच्या राम गरकर यांनी 1,11,780 मतं मिळवत तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतली होती. आता येतोय आपला चौथा पॉइंट. या पॉइंट मधून आपण सध्याचं लोकसभा मतदारसंघातलं गटातटाचं समीकरण आणि त्यांची ताकद समजून घेणार आहोत. तर लातूर लोकसभा मतदारसंघात आतापर्यंत काँग्रेस आणि भाजप असेच दोनच पक्ष जे आहेत ते प्रभावी राहिलेले दिसतात. इथल्या गटातटाच्या राजकारणालाही तितकंच महत्व आहे. त्यामुळे प्रत्येक विधानसभेमध्ये कुणाची ताकद आहे, कुणाला कुठला फॅक्टर हा गेम चेंजर ठरू शकतो ते आता समजून घेऊया. तर लातूर लोकसभा मतदारसंघातला पहिला विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर शहर. महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांचे चिरंजीव amit deshmukh हे इथले विद्यमान आमदार आहेत. 1995ची निवडणूक वगळली तर 1980 पासून या मतदारसंघावर Deshmukh कुटुंबाची अगदी एकहाती सत्ता आहे. 95 साली जनता दलाचे शिवाजीराव पाटील कव्हेकर हे इथनं निवडून आले होते. तर 1980, 85, 91, 99 आणि 4 मध्ये एकूण 5 वेळा विलासराव इथनं विजयी झाले होते. मागच्या 3 निवडणुकांचा विचार केला तर इथनं amit deshmukh निवडून येत आहेत. हा Deshmukh कुटुंबाचा निश्चितच गड आहे.
या मतदारसंघातनं 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सुधाकर शृंगारे यांना 99,151 मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांना 85,469 मतं मिळाली होती. इथनं शृंगारे यांना 13,682 इतक्या मतांचं लीड मिळालं होतं.
आता लातूर शहर नंतर दुसरा विधानसभेचा मतदारसंघ येतो तो म्हणजे लातूर ग्रामीण.
या मतदारसंघातही vilasrao deshmukh यांचे दुसरे चिरंजीव धीरज Deshmukh हे आमदार आहेत. 2009 मध्ये हा मतदारसंघ अस्तित्वात आलाय. तेव्हापासून इथं काँग्रेसची अगदी एक हाती सत्ता आहे. या मतदारसंघावर सुद्धा Deshmukh कुटुंबियांचं वर्चस्व आहे असं आपल्याला म्हणता येतं. इथं देशमुखांच्या विरोधात भाजपच्या रमेश अप्पा कराड यांचाही गट तुल्यबळ आहे. या मतदारसंघात 19च्या लोकसभा निवडणुकीत सुधाकर शृंगारे यांना 1,10,628 तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांना 75,332 मतं मिळालेली. इथनं शृंगारेंना 35,296 मतांचं लीड मिळालं होतं. आता येतो आपला तिसरा विधानसभेचा मतदारसंघ, तो आहे उदगीरचा. उदगीर हा अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे संजय बनसोडे हे इथले विद्यमान आमदार आहेत. हा मतदारसंघ हा डाव्या विचारांचा चळवळीचं केंद्र म्हणून ओळखला जातो. स्वामी रामानंद तीर्थ यांनी इथनंच आपल्या कार्याची सुरुवात केली होती. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या आंदोलनाची सुरुवातही इथनंच झाली असं म्हटलं जातं. त्यामुळे मराठवाड्याच्या इतिहासात उदगीरचं महत्व अत्यंत अनन्यसाधारण आहे. या मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप असे तिन्ही पक्ष प्रभावी दिसतात. भाजपचे सुधाकर भालेराव हे इथले प्रमुख विरोधक आहेत. 9 आणि 14 साली इथनं सुधाकर भालेराव हे निवडून आले होते. आता अजित पवार गट महायुतीत गेल्यानं हे दोन्ही नेते युतीचाच भाग आहेत. या मतदारसंघातनं 19च्या लोकसभेला सुधाकर शृंगारेंना 1,03,639 तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांना 58,537 इतकी मतं मिळालेली. इथनं शृंगारेंना 45,102 मतांचं लीड मिळालं होतं. यानंतर लातूर लोकसभेतला चौथा मतदारसंघ आहे तो अहमदपूरचा. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील हे इथले विद्यमान आमदार आहेत, तर भाजपचे विनायकराव पाटील हे इथले प्रमुख विरोधक होते. सध्या विनायकराव पाटील हे माजी मंत्री तर आहेतच, पूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, त्यानंतर भाजपमध्ये गेले आणि आता ते शरद पवार गटात गेलेत अशा बातम्या आहेत. बाळासाहेब पाटील आणि विनायकराव पाटील असे दोनच प्रभावी गट जे आहेत ते या मतदारसंघात दिसतात. दोन्ही नेत्यांची मतदारसंघात वैयक्तिक अशी ताकद आहे. या मतदारसंघातनं 19च्या लोकसभेला सुधाकर शृंगारे यांना 1,22,809 मतं होती, तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांना 54,751 मतं मिळाली होती. इथनं शृंगारेंना 68,058 इतक्या मतांचं लीड मिळालं होतं. आता लातूर मधला पाचवा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे निलंग्याचा. भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर हे इथले विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात सुरुवातीपासूनच निलंगेकर कुटुंबाची एक हाती सत्ता आहे. शिवाजीराव पाटील निलंगेकर इथनं तब्बल 7 वेळा काँग्रेसकडनं निवडून आलेले आहेत. विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर हे शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे नातू आहेत. या मतदारसंघात काँग्रेसचे अशोक पाटील निलंगेकर हे प्रमुख विरोधक आहेत आणि ते विद्यमान आमदारांचे चुलते आहेत. या मतदारसंघातनं 19च्या लोकसभेला सुधाकर शृंगारेंना 1,15,493 मतं मिळालेली, तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांना 59,538 मतं मिळाली होती. इथनं शृंगारेंना 55,955 इतक्या मतांचं लीड मिळालं होतं. लातूर लोकसभेतला शेवटचा आणि सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे लोह्याचा.
लोहा विधानसभा मतदारसंघ हा नांदेड जिल्ह्यात येतो. शेकापचे श्याम सुंदर शिंदे हे इथले विद्यमान आमदार आहेत, तर भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर हे प्रमुख विरोधक आहेत. पण आता श्यामसुंदर शिंदे यांनी भाजपशी जवळीक साधल्याच्या बातम्या येतात. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर भाजपने आपल्या सगळ्या आमदारांना मुंबईमध्ये बोलावलं होतं. त्यांची ज्या हॉटेलमध्ये मुक्कामाची व्यवस्था करण्यात आली होती तिथे श्याम सुंदर शिंदे हे सुद्धा उपस्थित होते. या मतदारसंघातनं 19च्या लोकसभा निवडणुकीत सुधाकर शृंगारेंना 1,05,870 मतं होती, तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांना केवळ 37,208 इतकीच मतं मिळाली होती. इथनं शृंगारेंना तब्बल 68,662 इतक्या मतांचं मोठं लीड जे आहे ते मिळवता आलं होतं. एकूणच काय तर भाजपच्या सुधाकर शृंगारेंना लातूर लोकसभेतनं 19ला 6 पैकी 6 विधानसभेच्या मतदारसंघातनं लीड मिळालं होतं. आता येतो आपला सगळ्यात शेवटचा आणि पाचवा पॉईंट, तो म्हणजे सध्याची राजकीय समीकरणं लातूरचं वारं कुठं आहे याबद्दल काय सांगतात. तर लातूरमध्ये नेहमीप्रमाणे यंदा सुद्धा काँग्रेस आणि भाजपा दुरंगी लढत पाहायला मिळणार आहे. भाजपचे सुधाकर शृंगारे इथनं पहिल्या टर्मचे खासदार आहेत, त्यांना पक्षानं पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. इथनं भाजपकडून उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव, समृद्धी महामार्गाचे व्यवस्थापकीय संचालक अनिल गायकवाड यांचे पुत्र विश्वजीत गायकवाड आणि माजी IFS अधिकारी विश्वंभर वरवंटकर यांची नावं चर्चेत होती. पण भाजपनं पुन्हा एकदा सुधाकर शृंगारे यांच्यावरती विश्वास दाखवलाय. तर लातूरमध्ये काँग्रेसकडे उमेदवारांची वानवा होती. गेल्या निवडणुकीत काँग्रेसला उमेदवार हा लातूरसाठी आयात करावा लागलेला, याचा फटका काँग्रेसला बसला. पण यावेळी काँग्रेसनं ही चूक सुधारलीय असं म्हणता येतं, कारण काँग्रेसनं काही काळ वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहून स्थानिक आणि नवा चेहरा मैदानात उतरवलेला आहे. नेत्ररोग तज्ज्ञ असलेला डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी देत काँग्रेसनं भाजपला धक्का दिलाय अशा चर्चा लातूरात आहेत. शिवाजीराव काळगे हे लिंगायत समाजातनं येतात. यापूर्वी माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी काँग्रेसकडनं 7 वेळा इथनं निवडणूक जिंकलेली आहे. चाकूरकर हे सुद्धा लिंगायत समाजाचे असल्यामुळं जिल्ह्यामध्ये या समाजाचं वेगळं आणि महत्वाचं स्थान आहे. आता काँग्रेसनं काळगेंना उमेदवारी देऊन जातीय समीकरण साधली आहेत असं बोललं जातंय. शिवाजीराव काळगेंना उमेदवारी मिळण्यामागं माजी मंत्री आणि जिल्ह्यातले काँग्रेसचे बडे नेते असणारे दिलीपराव Deshmukh आणि काँग्रेसचे आमदार amit deshmukh यांची फिल्डिंग आहे असं समजतंय. या काका पुतण्यांनी ग्रीन सिग्नल दिल्यानंतरच काळगेंच्या उमेदवारीवरती हायकमांडनं शिक्कामोर्तब केल्याचं कळतंय. एकीकडे उच्च शिक्षित आणि नौखा चेहरा आहे, दुसरीकडे Deshmukh कुटुंबाचं पाठबळ आहे. यामुळे शिवाजीराव काळगेंची उमेदवारी यंदा भाजपला जड जाणारी ठरू शकते अशा सुद्धा चर्चा आहे. शिवाय विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांच्यावरती मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सीमुळे नाराजीचा सूर आहे. याचा फायदा आता काँग्रेसच्या उमेदवाराला कितपत होणार आहे, लातूरचं समीकरण नेमकं बदलतं की तसंच राहतं हे पाहणं महत्वाचं असेल. तर हे होतं लातूर लोकसभेचं राजकारण. लातूर लोकसभा मतदारसंघात कुणाचा उमेदवार जिंकून येईल, कुणाचं पारडं जड ठरेल, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि 5 पॉईंटमध्ये लोकसभा हा बोलभिडूचा भाग कसा वाटला ते सुद्धा कळवा आणि अर्थात बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.